नमस्कार, मी VGL कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, दिवाळी आता खूपच जवळ आलेली आहे. दिवाळीची लगबग, खरेदी, घरातले फराळाचे पदार्थ अशी सगळ्याची घाई ही एकदम जोरात सुरू झालेली आहे. तर या दिवाळीच्या पदार्थामध्ये सगळ्यात एक प्रामुख्याने पदार्थ असतो आणि तो आपण देवाच्या नैवेद्याला त्याला स्थान दिलेलं आहे. तो पदार्थ म्हणजे करंजी. आतमध्ये गोड सारण असलेली आणि वरून त्याला काटेरी बाज असलेली अशी ही करंजी आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया आपण करंजी. सर्वात आपण प्रथम करंजीचं सारण बनवणार आहोत. तर त्याकरता साजूक तुपाचा एक चमचा, हा 3 वाट्या खवलेला नारळ आहे, हा आपण आता पॅनमध्ये घातला आहे. शक्यतो सारण करताना पांढरं स्वच्छ खोबरंच आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे करंजीला रंगसुद्धा छान येतो. 3 वाट्या नारळ आणि 1.25 वाटी साखर घेतलेली आहे, ही आपण आता नारळामध्ये घालूया. गॅस थोडासा मध्यम आचेवर ठेवायचा आहे. पूर्ण त्याच्यात साखर मिक्स झाली की आपल्याला सारण बंद करायचं आहे गॅस. आणि हे सारण जे आहे ते खूप वेळ गॅसवर ठेवून परतायचं नाही, नाहीतर त्यातला जो ओला नारळाचा जो गोडवा आहे तो पण कमी व्हायला लागतो. आता आपण वेलची घालूया. तसंच एक चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि थोडंसं बारीक करून ड्रायफ्रूट घेतलेलं आहे. हे ऐच्छिक आहे, घातलंच पाहिजे असं काही नाही, पण मी थोडंसं घालते.
पाहिजे असल्यास तुम्ही केशरही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता तुमच्या इच्छेप्रमाणे. आपलं हे सारण तयार झालेलं आहे आणि मी गॅस बंद करते. आता आपण करंजीचं पीठ कसं भिजवायचं ते पाहूया. सुमारे हा 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे, तो मी हा ट्रेमध्ये ओतते. तसंच त्याला 1 चमचा तुपाचं मोहन घालतो आहोत. थोडंसं चवीपुरतं मीठ आणि एक अर्धी वाटी हे दूध आपण त्याला घालतो. हा मैदा आता आपण मळून तयार ठेवूया आणि एक अर्धा तास तो मुरायला ठेवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपलं पीठ भिजून तयार झालेलं आहे आणि हे आता एक अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. आपण जे पीठ मुरण्याकरता ठेवलं होतं ते आता करंज्या त्याच्या कशा करायच्या ते बघूया. सगळ्यात प्रथम ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे बघा, पीठ अशा पद्धतीने बनलेलं आहे. चला तर आपण करंजीचं लाटी लाटूया. मी थोडासा मैदा घेतलेला आहे. अजून एक लाटून घेऊया. जे सारण आपण बनवलं होतं ते आता भरूया करंजीमध्ये.
आपण सारण बघू शकता की हे कोरडं आहे, पण त्याच्या सारणा करंजीच्या पारीमध्ये भरण्यासारखं सॉफ्ट पण आहे. जरी कोरडं असलं तरी ते सॉफ्ट पण आहे. करंजी पोकळ होता कामा नये, म्हणजेच ती छान लागते. आपण बघू शकता. आणि ती अशा प्रकारे कातायची आहे. पहा, आणि आपली ही अशी करंजी तयार झालेली आहे. आपल्या ह्या करंज्या सगळ्या झालेल्या आहेत, आपण बघू शकता. आणि आता आपण ह्या करंज्या तळायला घालतो आहे, पण मंद गॅसवरच ह्या करंज्या आपल्याला तळायच्या आहेत. आपण एक एक करंज्या आता सोडूया. या बघा, या करंज्या आपल्या तळून पूर्ण तयार झालेल्या आहेत आणि करंज्या अतिशय खुसखुशीत आणि चविष्ट अशा झालेल्या आहेत. हा सगळ्यात वरती ठेवला आहे तो मोदक आहे. या साहित्यामध्ये साधारण 22 करंज्या आणि हा 23वा मोदक असं तयार झालेला आहे. तर आपण बघू शकतो ही करंजी, ही पहा, अतिशय खुसखुशीत आणि अशी झालेली आहे. ही पहा, आपण बघू शकता त्याचा पापुद्रा पण व्यवस्थित सुटलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे आमच्या सर्व पदार्थांच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. पुढील नवीन रेसिपीसह पुन्हा भेटायचंच आहे. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आवडीचं खात रहा. धन्यवाद.